तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील लाखो शेतकरी असे होते की ज्यांच्या अतिवृष्टीमुळे ब नुकसान झालेले होते, परंतु अद्यापही अशा या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भर भरपाई इथं मिळालेली नव्हती. आणि त्यातही महत्त्वाचे म्हणजे पश्चिम विदर्भातील शेतकरी आणि या अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथं घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता अखेरीस राज्य शासनाच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजुरीस इथं मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये राज्यभरामध्ये अतिशय असं नुकसान इथं अतिवृष्टीमुळे इथं झालेलं होतं. त्यामध्ये गारपीट असेल, चक्रीवादळ असेल, यामुळे पिकांचे फारच नुकसान इथं झालेले होते. आणि याच्यासाठी वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून इथं प्रस्ताव मांडण्यात आलेले होते आणि हे प्रस्ताव इथं मंजूर करण्यात देखील आलेले होते आणि याचे जी आर देखील इथं निर्गमित करण्यात आलेले होते आणि ही नुकसान भरपाई इथं मंजूर झालेली होती. आणि याच्यासाठी जानेवारीपासून इथं के वाय सी देखील करण्यात आलेले होते. आणि हे अशा ज्या शेतकऱ्यांनी जानेवारी फेब्रुवारीमध्ये इथं के वाय सी केलेल्या होत्या तर अशा शेतकऱ्यांना देखील इथं अद्याप कोणत्याही प्रकारचं अनुदान इथं दिलेलं नव्हतं. हे सर्व शेतकरी ज्यांच्या के वाय सी इथं झालेल्या होत्या या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं नुकसान इथं मिळालेलं नाही. आता मित्रांनो, हे के नुकसान भरपाई जे आहे तर के एम एस डायजेस्टर या या पोर्टलच्या माध्यमातून हे नुकसान भरपाईचं जे काय अनुदान आहे तर ते इथं वाटप केलं जातं. हे पोर्टल गेल्या दोन महिन्यापासून इथं बंद पडलेलं होतं आणि याच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची शासकीय मदत देखील यामध्ये केली जात नव्हती आणि ते बंद पडलेलं असल्यामुळे त्यामध्ये शेतकऱ्यांच्या कोणत्याही बाबी त्यामध्ये दिसत नव्हत्या, कोणत्याही प्रकारचं तिथं काय घडत आहे ते कोणत्याही प्रकारच्या गोष्टी तिथं दिसत नव्हत्या आणि आणि याच्याचमुळे हे सर्व गोष्टी इथं थांबलेल्या होत्या. आता मित्रांनो, हे पोर्टल इथं चालू करण्यात आलेलं आहे आणि आता उर्वरित जे काही राहिलेले अनुदान आहे, जे काही नुकसान भरपाई आहे तर ते इथं मग वाटप करायला सुरुवात केली जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर का आपण इथं बघितलं तर विविध जिल्ह्यांच्या इथं जे काय नुकसान भरपाई त्या इथं वाटप करायच्या, वितरण करायच्या बाकी होत्या. तर अशा जवळजवळ चारशे पंचेचाळीस कोटी रुपयाची रक्कम इथं वाटप करण्याची, वितरण करण्याची इथं बाकी होती. ह्या नुकसान भरपाईचे जे काय अनुदान आहे या चारशे पंचेचाळीस कोटीपैकी जवळजवळ इथं दोनशे कोटी रुपयाची रक्कम इथं वितरित करण्यात आलेली आहे आतापर्यंत. आणि उर्वरित जे काय इथं रक्कम बाकी आहे दोनशे पंचेचाळीस कोटी, तर ती रक्कम आता ज्या के वाय सी झालेले शेतकरी आहेत तर या शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वितरित केल्या जाणार आहे. आणि याच्यामध्ये जर का आपण इथं बघितलं तर जास्तीत जास्त शेतकरी यवतमाळ आणि बुलढाणा जिल्ह्यामधील शेतकरी आहेत आणि त्यासोबतच इतर काही जिल्हे देखील त्यामध्ये आहेत. तर छत्रपती संभाजीनगर असेल, जालना जिल्हा असेल, धाराशिव असेल, विदर्भातील काही चंद्रपूर असेल, तर इथं असे भरपूर सारे जिल्हे अजून काही इथं बाकी आहेत. तर अशा या उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना इथं ही रक्कम इथं वा वितरित केल्या जाणार आहे आणि या शेतकऱ्यांना याच्याचमुळे थोडाफार इथं दिलासा इथं मिळणार आहे, कारण हा हा पेरणीचा टाईम आहे आणि या वेळेमध्ये या शेतकऱ्यांना जर का या नुकसान भरपाईची रक्कम इथं मिळाल्या तर त्यांना फार मोठा दिलासा इथं मिळणार आहे. आणि याचबरोबर मित्रांनो, या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जे काय नुकसान इथं झालेले होते या शे तर या नुकसानीपुढे जे शेतकऱ्यांचे इथं नुकसान इथं झालेले आहेत तर याचे देखील इथं प्रस्ताव इथं मांडण्यात आलेले होते आणि हे प्रस्ताव इथं या नुकसानीमध्ये जवळजवळ इथं पंच्याहत्तर हजार हेक्टरची जमीन इथं नुकसानग्रस्त इथं झालेले आहेत. आणि याच्यामध्ये नुकसान झालेले जे काय फळबाग असतील, उन्हाळी पिकं असतील, तर यांच्यासाठी इथं जवळजवळ दोनशे तेरा कोटी रुपयाचा निधी इथं मंजूर केला जाईल अशी इथं माहिती समोर येत आहे. हा निधीचा जी आर जेव्हा निघेल, जेव्हा याची माहिती पुरेपूर इथं समोर येईल, तर तेव्हा देखील आपण याच्या संबंधित महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करू. आणि हे जे काय वितरण आता सध्या इथं चालू केलं जाणार आहे, याचे देखील इथं शेतकऱ्यांच्या अकाउंट्सवरती मेसेज पाठवला जाईल, त्यांचे जे काय वितरण त्यांना केले जाईल त्याचे जे देखील आपण देखील अपडेट घेण्याचा आपण इथं प्रयत्न करू. आणि मित्रांनो, आता हे एम एच डायजेस्टरचं जे काय पोर्टल आहे ते इथं चालू करण्यात आलेले आहे आणि याच्यावरती जे काय सध्या तरी के वाय सी कंप्लीट असल्याचं इथं दाखवत आहे आणि ते जे वितरण होणार आहे तो जो निधी इथं वितरित केला जाणार आहे तर तो तुमच्या कोणत्या बँक अकाउंटमध्ये इथं येईल तर त्याची देखील इथं माहिती तिथं दाखवायला सुरुवात केली जाईल. आणि तसं देखील जर नवीन अपडेट्स आलं तर आपण तेही देखील इथं घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आपण शेतकऱ्यासाठी घेऊन येत असतो, त्यासाठी तुम्ही अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून वेळोवेळी तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स इथं वेळेवरती मिळत राहतील. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.